नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला जनता बँकेत पैसे जमा करायचा फॉर्म कसा भरायचा असतो ते सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बँकेत जम पैसे जमा करण्याचे असतील तर कॅश डिपॉझिट किंवा पे इन स्लिप भरावी लागते. हा फॉर्म योग्य पद्धतीने भरणं महत्त्वाचं आहे, कारण चुकीमुळे व्यवहारात विलंब होऊ शकतो. आता मी तुम्हाला सांगतो फॉर्म म्हणजे काय. बँकेत पैसे भरताना ग्राहकाकडून एक फॉर्म घेतला जातो, ज्याला डिपॉझिट स्लिप किंवा जमा पावती म्हणतात. हा फॉर्म दोन भागात असतो, एक ग्राहक प्रती आणि बँक बँक प्रती. आता फॉर्म भरण्याची पद्धत कशी असते बघूया. फॉर्मवरील माहिती नीट भरायची आहे मित्रांनो. इथे शाखाच्या ठिकाणी बँकेची शाखा कोणती आहे ते लिहायचं. त्यानंतर दिनांकच्या ठिकाणी तुम्ही ज्या दिवशी पैसे भरत आहात त्या दिवसाची तारीख टाका. त्यानंतर इथे नाव विचारलं आहे, तिथे खातेदाराचे पूर्ण नाव लिहा. त्यानंतर पुढे खाते क्रमांक, अकाउंट नंबर विचारला आहे, इथे ज्याच्या खात्यात पैसे भरायचे आहे तुम्हाला त्याचा खाते क्रमांक लिहा. त्यानंतर रक्कमच्या ठिकाणी म्हणजे अमाऊंटच्या ठिकाणी शब्दात आणि आकड्यात रक्कम लिहायची आहे मित्रांनो. मी उदाहरणासाठी रुपये पाच हजार फक्त लिहित आहे. त्यानंतर मित्रांनो नोटांची नोंद करायची आहे. आता मी तुम्हाला उदाहरणं दाखवतो. पाचशेच्या दहा नोटा असतील तर असं लिहायचं आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्याकडे जशा नोटा आहेत त्याप्रमाणे नोटांची नोंद करून घ्या. त्यानंतर पुढे मित्रांनो स्वाक्षरी सिग्नेचरच्या ठिकाणी पैसे भरण्याची सही करायची आहे. त्यानंतर पुढे मोबाईल नंबर संपर्कासाठी लिहा मित्रांनो. काही बँकामध्ये मोबाईल नंबर आवश्यक असतो, त्यासाठी. आपला हा फॉर्म आता भरून तयार झाला आहे. आता हा फॉर्म बँकेत कॅश काउंटरवर द्या आणि त्यानंतर कॅशियर रक्कम मोजून तपासेल आणि शिक्का मारून तुमचे ग्राहक प्रती तुम्हाला देईल. तीच तुमच्या जमा व्यवहाराची पावती असते मित्रांनो. आता मी तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना सांगतो मित्रांनो. एक म्हणजे तुम्ही फॉर्मवर चुकीचा खाते क्रमांक लिहू नका आणि फॉर्ममध्ये पेनने स्पष्ट लिहा. आणि जर तुम्ही बँकेत मोठी रक्कम भरणार असाल तर ओळखपत्र I D पण मागू शकतो मित्रांनो बँकेला. प्रत्येक बँकेचा फॉर्म हा वेगळा असतो मित्रांनो. उदाहरणार्थ S B I, H D F C bank, bank of Maharashtra इत्यादी बँका. मित्रांनो, बँकेत पैसे भरायचा फॉर्म भरणं अगदी सोपं आहे. फक्त आवश्यक माहिती अचूक भरा आणि पावती सुरक्षित ठेवा. तर मित्रांनो, असे होते पैसे भरायचा फॉर्म भरण्याची पूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.